नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा eKYC कशी करायची. तर गुगलवर बघा लाडकी बहीण योजना eKYC असं सर्च करा. हे वेब पेज येईल. यामध्ये बघा eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावर क्लिक करा. इथं लाभार्थी आधार क्रमांक टाका. लाभा म्हणजे ज्यांची eKYC करायची त्यांचा आधार क्रमांक. तर मी आधार क्रमांक टाकून घेतो. इथे आधार नंबर टाकून घ्या, यामध्ये कॅप्चा टाकून घ्या आणि इथं खाली मी सहमत आहे यावर क्लिक करा. मी सहमत आहे. बघा, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक प्रमाणित प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास आपण मी सहमत आहे करा. OTP पाठवा यावर क्लिक करा. आता OTP येईन. मोबाईल जो आधार लिंक मोबाईल नंबर असेल त्यावर OTP येईन. तो OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्यानंतर OTP टाकल्यानंतर हे बघा असेल eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. तर इथं वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे, कॅप्चा करायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि परत मी सहमत आहे आणि OTP पाठवावर क्लिक करायचे. यामध्ये बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेध घेत नाही. प्रश्न एकदम प्रॉपर वाचायचा आहे आणि उत्तर द्यायचं आहे होय किंवा नाही. दुसरं आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. त्याचं उत्तर पण बघा होय किंवा नाही. जर एक घेत असेल, एक विवाहित एक अविवाहित, तर होय करा. दोन्ही विवाहित घेत असतील तर नाही करा. आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. मग असा मेसेज येईल, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. फायनली आपल्याला मेसेज येऊन जाईल, आपली KYC झालेली आहे. धन्यवाद.